नमस्कार. सारंग गेला हे आता सगळ्यांना कळून चुकलेलं असतं आणि सुमित्राने सुद्धा ते ॲक्सेप्ट केलेलं असतं. आता सगळेच जण म्हणतात काही असो, आता सारंग जरी गेलेला असेल तरीसुद्धा आपण ह्या वर्षीचा गणपतीसुद्धा तेवढ्याच दिमाखात आणि तेवढ्याच जोरदार पद्धतीने साजरा करूया, कारण सारंगला गणपती खूपच आवडायचा. गणपतीचं डेकोरेशनसुद्धा आपण छानपैकी करूया, असं सगळं चाललेलं असतं. त्यावेळी सुमित्रा म्हणते, होय खरं आहे, सारंगला गणपती आवडायचा, त्यामुळे आपण गणपती जोरात साजरा करूया. हे सगळं ऐकून आता ऋषिकेशला धक्का बसतो. ऋषिकेश म्हणतो, काय आपण गणपती आणायचा आणि तो पण एवढ्या दिमाखात साजरा करायचा? त्यावर आता सगळेच म्हणतात होय करायचा. त्यानंतर आता सगळेच गणपतीच्या तयारीला लागणार असतात. तेवढ्यात इकडे अवंतिका म्हणते, वहिनी पण तुम्ही का म्हटलात की गणपती आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात साजरा करायचा? तेव्हा जानकी ही आता अवंतिकाला समजावून सांगते, अगं तुझ्या लक्षात येतं का, सारंग भाऊजींना आपण गणपतीतच घरी घेऊन यायचं आणि त्यांना गपचूप आपल्या घरात घ्यायचं, कोणालाही समजता कामा नये की सारंग भाऊजी घरात आलेत म्हणून आपण गणपती मोठ्या प्रमाणात साजरा करायचा आणि त्यातच सारंग भाऊजी आतमध्ये येतील. आता हा प्लॅन समजल्यामुळे अवंतिकासुद्धा खुश झालेली असते. हा सगळा प्लॅन जानकीने व्यवस्थित तयार केलेला असतो. जानकीच्या प्लॅनप्रमाणे आता गणपतीच्या डेकोरेशनची फुल तयारी केलेली असते. त्यासाठी आता डेकोरेशनसाठी फुलवाले फुलांच्या माळा घेऊन येत असतात. आता इकडे सारंग फुलवाला बनून म्हणजेच आता एका शेतकऱ्याचा पूर्णतः वेश घेऊन आता दाढी लावून डोक्यावरती पगडं बांधून आता फुलाची टोपली घेऊन घरात येत असतो. आता सारंग घरात येतो. आता जानकी ओळखते की हेच आपले सारंग भाऊजी आहेत. आता सारंग आतमध्ये आलेला असतो. जानकी आता इकडे तिकडे बघत असते. तेवढ्यात सुमित्रा म्हणते, मी जाते हा माझ्या खोलीत. आणि सुमित्रा आता तिच्या खोलीत गेलेली असते. थोड्या वेळानंतर जानकी ही सारंगला खुणावते की तुम्ही आता आतमध्ये जा. आता सारंग आतमध्ये जायला निघतो. सारंग आतमध्ये जाणार असतो तेवढ्यात ऐश्वर्या रूममधून बाहेर पडते. ऐश्वर्याचं लक्ष खाली असतं. आता जानकीचं लक्ष ऐश्वर्याकडे जातं, कारण ऐश्वर्याने जर सारंगला बघितली आणि ओळखली तर आपल्या सगळ्या प्लॅनवर पाणी जाईल. म्हणून जानकी आता सारंगच्या समोर येऊन उभी राहते, जेणेकरून ऐश्वर्याला दिसणार नाही आणि ऐश्वर्याला दिसू नये म्हणून जानकी मध्ये आलेली असते. आता सारंग सुमित्राच्या खोलीत जातो आणि आपला वेश जो आहे तो बाजूला करून सुमित्राला म्हणतो, मीच सारंग आहे. ते ऐकल्यावर आता सुमित्रा खुश होते. सुमित्रा म्हणते, तू असं का केलंस? त्यावर सारंग म्हणतो, अगं आई काय सांगू, त्या ऐश्वर्याने सगळी प्रॉपर्टी तिच्या नावावर करून ठेवलेली आहे आणि ती प्रॉपर्टी परत आपल्याला मिळावी म्हणून ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी आम्ही तिघांनी मिळून हा प्लॅन बनवलेला आहे.
आणि या प्लॅननुसार मी आता गेलेलो आहे आणि आता आपल्याला तिच्याकडून आपली प्रॉपर्टी आपल्या नावावर करून घ्यायची आहे. हे ऐकल्यावर सुमित्रा खुश होते. सुमित्रा येऊन आता जानकीला भेटते. हे सगळं तू मला आधी सांगितलं असतंस, मी तुझ्यासोबतच असते, असं बोलून सुमित्रा म्हणते, पण आता मी तुझ्यासोबतच आहे. आता सुमित्रा आणि जानकी मिळून ऐश्वर्याचं काय करतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.